नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे खूपच टेस्टी, खूपच हेल्दी आणि सोपी. फक्त 10 मिनिटांमध्ये तयार करा विदाऊट शुगर ड्रायफ्रूट बर्फी. खूपच सोपी रेसिपी आहे. एकदा बनवली की फ्रीजमध्ये महिनाभर तरी टिकते. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. विदाऊट शुगर ड्रायफ्रूट बर्फी बनवण्यासाठी इथे मी 10 काजू घेतले आहे, 10 बदाम घ्यायचे आहे, 20 पिस्ता घेतले आहे, त्याचबरोबर 5 अक्रोड घ्यायचे आहे. सर्व ड्रायफ्रूट कट करून घ्यायचे. त्यानंतर एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून कट केलेले ड्रायफ्रूट 2 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा खसखस घेतली आहे व तीसुद्धा यामध्ये परतवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 15 खजूर घेतले आहे. त्याच्या आतील बिया काढून मिक्सरमध्ये खजूर वाटून घ्यायचे आहे. वाटलेले खजूर यामध्ये टाकून सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा वेलची पूड घेतली आहे, तीसुद्धा या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर तयार केलेली ड्रायफ्रूटची बर्फी सेट करण्यासाठी एखादा प्लास्टिकचा मोल्ड घ्यायचा आहे. त्यामध्ये सर्व मिश्रण व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेली ड्रायफ्रूटची बर्फी 5 मिनिटासाठी फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. 5 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता की बर्फी अगदी परफेक्ट सेट झाली आहे. त्यानंतर आवडीप्रमाणे कट करून घ्यायची. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी, खूपच tasty without sugar dryfruit barfi. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.